जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
खानदेशातील प्रतिपंढरपूर असलेल्या शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते सहपत्नीक शासकीय महापूजा करण्यात आली आहे. आषाढी एकादशीला खानदेशाचे प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यातील बाळदेव निमझरी हरिनामाने व भाविकांच्या गर्दीने दोन वर्षानंतर बुधवारी गजबजले होते. आषाढी एकादशी यात्रोत्सवात परप्रांत जिल्ह्यासह परजिल्ह्यातील हजारो भाविकांनी हरिनामाच्या गजरात पांडुरंगाचं दर्शन घेतलंय.
आपण आता या ठिकाणी एका वारीमध्ये आहोत, ज्या वारीमध्ये वरवाडे येथून अ, ग्रामस्थांनी प्रस्थान केलेलं आहे आणि त्या वारीतील एका वारकरी महिलेशी आपण बोलणार आहोत. आपण या आधी वाऱ्या केलेल्या आहेत का?
हा, केलेल्या आहे तेरा वाऱ्या.
तेरा वाऱ्या कुठल्या?
हा, पंढरपूरच्या.
पंढरपूरच्या. तुम्ही सर्वांनी?
कोणी पंधरा, कोणी सोळा झाले सगळे.
बर बर तुमचं मंडळाचं नाव काय?
महिला.
महिला मंडळ अ, हरिपाठ.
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 हरिपाठ भक्त मंडळ वरवाडे येथील या महिला आहेत. मागील बारा ते चौदा वर्षांपासून या पंढरपुराची वारी करतायत आणि आज पण ते पंढरपुराच्याच वारीला चालले आहेत, पण ते पंढरपूर प्रति पंढरपूर आहे निमझरी या ठिकाणी ही वारीनं प्रस्थान केलेलं आहे. आणि ह्या वारी कहाँ से आए हो आप?
हम सूरत से आए हैं.
कितने दो ढाई सौ किलोमीटर से आप यहाँ
दर्शन के लिए आए हैं. सुना है यहाँ दर्शन करने से अपनी मनोकामना पूरी होती है, इसलिए इतने दूर से हम लोग आए हैं.
चलो, विठ्ठल भगवान के चरणों से यही प्रार्थना करते हैं कि आपकी भी मनोभावना है वो पूरी हो जाए.
नमस्कार, मी बलकुवा ग्रुप ग्रामपंचायत मुखेड सर बलकुवे सरपंच प्रदीप चव्हाण सर. आम्ही आता या ठिकाणी श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र निमझरी या ठिकाणी अ, पायी दिंडी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि गेल्या चार वर्षापासून आमची पायदिंडी या ठिकाणी येत असते.
कमीत कमी दरवर्षी आमचे तीनशे ते चारशे भाविक भक्त या ठिकाणी पायी दिंडीला येत असतात. अतिशय आनंदमय अशा वातावरणामध्ये जेव्हा आम्ही इथं दर्शनाला येतो, अतिशय मन प्रसन्न होऊन जातं आणि विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन आम्ही आनंदात इकडनं सर्व पायी आले भाविक भक्तगण अति आनंदमय होतो आणि.
तसेच अर्थे, विखरण, बलकुवे, वरवाडे अशा अनेक गावातून पायी दिंड्या देखील निमझरी गावात दाखल झाल्यात. रस्त्याने निमझरी येथे दाखल होणाऱ्या पालख्यांचे स्वारस्यही माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी मनोभावे केले. निमझरी येथे संस्थांतर्फे तेरा क्विंटल साबुदाण्याचा व पंच्याहत्तर क्विंटल केळीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. संस्थांतर्फे दर्शन, रांगा, साबुदाणे, केळी, चहा, पेयजल, आरोग्य व्यवस्था, रक्तदान आणि महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. तर पार्किंग आणि व्यावसायिकांसाठी ग्रामपंचायत मार्फत जागा उपलब्ध करून देण्यात आली.
नमस्कार, डॉक्टर सूर्यवंशी बोलतोय. हे प्राथमिक आरोग्य केंद्र वाडी अंतर्गत आषाढ आषाढी एकादशी निमित्त जे भाविक भक्त येत आहेत त्यांच्यासाठी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडून भाविकांसाठी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली. इथे एमर्जन्सी सुविधेमध्ये सर्व मेडिसिन, त्यानंतर सलाईन, I V injections वगैरे उपलब्ध आहेत आणि कोणालाही काही कुठेही काही दुखापत वगैरे काही झालं तर इथे ताबडतोब संपर्क करावा. इथे सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे या सर्व गोष्टी इथं एमर्जन्सीसाठी आम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत भाविकांच्या सोयीसाठी. तरी सर्वांनी सहकार्य करावे.
जय हरी माऊली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महाविद्यालय विद्यार्थी विभाग यांच्यातर्फे आषाढी एकादशी निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन निमझरी मंदिर संस्थान येथे करण्यात आले आहे. आता दुपारी एक वाजेपर्यंत साधारणतः पन्नास ते साठ इतके रक्तदान झालेले आहे. तरी अडीचशे ते तीनशे स्वयंसेवक रक्तदान करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सालाबादाप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करत असते. हा लोकसेवेचा वारसा संघातर्फे चालवण्यात येत आहे. तरी याला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देणे अपेक्षित आहे. धन्यवाद.
शिरपूरचे आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा परिषदेच्या सभापती धरतीताई देवरे, माजी उपनगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, प्रांत अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर गट विकास अधिकारी सोनवणे, सभापती प्रतिनिधी वसंत पावरा, उपसभापती विजय बागुल, बबन चौधरी, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, किरण दलाल आदींनी भेट देऊन दर्शन घेतले. यात्रोत्सवात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, P S I Sandeep Darwade, गणेश कुटे, हेमंत खैरनार, रोशन निकम, महिला पीएसआय छाया पाटील, पोलीस अंमलदार, आरसीबी पथक, दामिनी पथक, होमगार्ड पथकाने यात्रेसाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. Majha Khandesh news bureau, Shirpur.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
जय हरी माऊली. आपल्या मनातलं साकडं विठुरायाकडे टाकून आपलं साकडं विठुरायावर सोडणारं हे महाराष्ट्राचं म- आधी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि या ठिकाणी शिरपूर फळचे काही कार्यकर्ते या महादेवाला, पांडुरंगाला साकडं टाकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर चला आपण त्यांच्याशीच बोलूया, नेमकं त्यांच्या मनात काय साकडं आहे. आपण या ठिकाणी आलेले आहात आणि या पांडुरंगाच्या चरणी काही साकडं घातलेलं आहे, काही परिपत्रकही ठेवलेलं आहे, नेमकं काय आहे?
आम्ही पांडुरंगाच्या चरणी आमचं शिरपूर पक्षाच्या वतीने निवेदन केलेलं आहे की गेल्या बारा वर्षापासून शिरपूरकरांची शिरपूर सोनगीर टोल जनतेची छळ करत आहे. यासाठी आज शिरपूर पक्षाच्या वतीने पांडुरंगांना आम्ही साकडं घातलेलं आहे की ज्या पांडुरंगाने या उभ्या जगाची निर्मिती केली, या सृष्टीची निर्मिती केली, पण त्या सृष्टीत निर्माण केलेला हा माणूस हा माणुसकीपासून दूर चाललाय आणि त्या माणसाने निर्मित केलेली पद्धत ही जनतेच्या छळ करत आहे. यासाठी आम्ही पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे की पांडुरंगा आम्हाला शक्ती दे आणि जी अनधिकृत टोल वसुली चाललेली आहे यापासून मुक्ती दे. आम्ही शासनाकडे गेलो, प्रशासनाकडे गेलो, पण आम्हाला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. आता आम्हाला फक्त पांडुरंगाच्या चरणी आम्ही साकडं घातले, प्रार्थना केलेली आणि आम्हाला माहिती आहे पांडुरंगाच्या इथं आलेला कोणीच माणूस खाली हात परत जात नाही, त्याला न्याय मिळतोच. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे, हीच आमची प्रार्थना आहे की पांडुरंग आम्हाला न्याय देईल आणि शिरपूर तालुक्यातील समस्त जनतेला या टोल वसुलीपासून मुक्ती देईल.
पांडुरंगाच्या चरणी शासन प्रशासन आता त्याच्याकडे जाऊन हे थकलेत आणि शेवटी हा बॉल त्यांनी पांडुरंगांच्या चरणी टाकलेला आहे. आणि मला तरी वाटतं की पांडुरंगांच्या चरणी टाकलेला बॉल हा नक्कीच यशस्वी होईल आणि हा टोल, हा जाचक कर हा लवकरच शिरपूरकरांच्या नशिबातून जाईल, एवढेच यावेळेस मी सांगतो. आता आपण बोलणार आहोत या ट्रस्टचे अध्यक्ष माननीय छगन बापू यांच्याशी. बापूसाहेब, तुम्ही जर या वर्षी पाहिलं असेल तर या वर्षी शिरपूर तालुक्यातील नव्हे तर खानदेशातील भक्तगण हा आपल्या या विठू नगरी निमझरीमध्ये लोटलेला आहे. यांचं या वर्षी तुम्ही नियोजन कसं केलं होतं?
आम्हाला दरवर्षाप्रमाणे एवढी खात्री नव्हती की एवढी पब्लिक येईल आणि एवढे वारकरी एवढे भाविक दर्शनासाठी येतील, पण आमच्या अपेक्षेच्या पाच पट भाविक आलेले आहेत. तरी आम्ही आता पुढच्या वर्षी हे सगळं नियोजनात चेंज करू आणि भाविकांची कोणतीही दुर्लक्ष होणार नाही आणि त्यांच्या काही अडथळा येणार नाही, या पद्धतीने आम्ही नियोजन करणार आहोत. तरी आलेल्या सर्व भाविकांचं निमझरी गावाच्या वतीने, आमच्या ट्रस्टच्या संचालक मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो की या गावाला एवढं लोकांचं येणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही आहे. हे श्री क्षेत्र प्रति पंढरपूर होणं आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे सर.
बापूसाहेब, या ठिकाणी मी पाहतोय केळी आणि साबुदाण्याचा प्रसादाचं वाटप केलं जातंय, हे ट्रस्ट कडूनच.
नाही, ट्रस्ट तर करतेच, पण इतके संस्था पुढे आलेल्या आहेत, कोणी कोणत्या का आम्ही म्हणजे अक्षरशः इतके पराड येते की ट्रस्टला सुद्धा उलट कधी कधी सांगावं लागतं की आता आपण काही जास्त आणू नका, मग एवढा पराडाची व्यवस्था होते.
दानशूर व्यक्तींकडून या ठिकाणी हे दान केलं जाते. तरी पण आज जर आपण म्हटलं तर साबुण्याचा साबुदाण्याचा जो महाप्रसाद होता त्या किती प्रमाणात आपण केला असेल?
तो कमीत कमी तेरा क्विंटल साबुदाण्याचा प्रसाद असेल आणि पासष्ट ते पंच्याहत्तर क्विंटलच्या आसपास केळी असेल.
पासष्ट ते पंच्याहत्तर क्विंटल ही केळी आणि साबुदाणे म्हटले तर तेरा क्विंटल साबुदाण्याचा महाप्रसाद या ठिकाणी आहे.
तेरा क्विंटल.
तर मी तरी म्हणेल की श्री पंढरपूर नंतर माझी विठुरायाची नगरी.